आंबेडकर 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 काही लोकांना ती फॅशन वाटत असेल, परंतु आम्हाला आंबेडकर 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 हे आमचं पॅशन आहे. आम्ही त्याच्या बाबतीत पॅशनेट आहोत, आम्ही त्याच्या बाबतीत कमिटेड आहोत. आणि काही लोकांना आज ज्या पद्धतीची संपूर्ण सोशल मीडियामध्ये चर्चा झाली, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आदरभाव सर्वांनाच आहे असं आपण समजून जर विचार केला तर आज ज्या पद्धतीचं वक्तव्य संसदेमध्ये झालं आणि त्याने एकूणच संविधान प्रेमी आंबेडकरी विचारावर प्रेम करणारा एक वर्ग या भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे हे सिद्ध झालं. कुत्सितपणानं पॅशन असा जरी शब्द काही लोकांनी वापरला की ही फॅशन झालेली आहे अशा पद्धतीचं वक्तव्य समोर आलं आणि एकूणच आंबेडकरवाद्यांच्यामध्ये आणि तमाम आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्यामध्ये एक प्रकारची चर्चा सुरू झाली. काही लोकांना जाणीवपूर्वक आंबेडकरवादी काही लोकांना ठरवायचं आहे, त्याला दैवत्व कुणीही दिलेलं नाही, कारण की मूलतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या संकल्पनेला विरोध होता. दैववादापासून या समाजाला विवेकवादी विचाराकडे सत्सद विवेक बुद्धीनं वागण्याचं, सत्य आधारित आपण जगलं पाहिजे अशा पद्धतीची विचारसरणी आंबेडकर या नावामध्ये आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि त्यांनी दिलेला जो मौलिक संदेश आहे आणि त्यांना अभिप्रेत असणारं या देशाची राष्ट्रनिर्मितीची जी संकल्पना आहे त्या बाबतीत आमची ती फॅशन नाही. आणि आंबेडकर आंबेडकर म्हणणारे अनेक लोक, काही लोकांसाठी ती पॅशन असू शकते, परंतु आमच्यासाठी ती आमची एक पॅशन आहे, फॅशन नाही. त्यामुळे कदाचित ज्यांनाही आंबेडकर आंबेडकर म्हणणारी फॅशन वाटत असेल त्यांच्यासाठी ठीक आहे, परंतु निश्चितपणानं आंबेडकर आंबेडकर हा विचार एक पॅशनेट वर्क आहे. We are passionate about it. आम्ही त्या विचारावर प्रेम करणारी माणसं आहोत. भले आम्हाला तुम्ही त्याचं वेड लागलंय असं म्हणलं तरी चालेल. डिक्शनरी मिनिंग पाहिल्यानंतर या पॅशनचा P A double S I O N ह्या शब्दाचा किती व्यापक अर्थ आहे आणि तो बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशी जोडणारा मोठा वर्ग त्या ठिकाणी देशातच नव्हे पूर्ण जगामध्ये तो पसरलेला आहे. त्यामुळं कुणी कोणत्याही विचारानं या आंबेडकर नावाला वेगळं काहीतरी जोडण्याचा प्रयत्न करत असेल, तरी आंबेडकर आंबेडकर हे नाव आमच्यासाठी एक पॅशन आहे आणि ती पॅशन असणारच, ती राहणारच. कदाचित बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये आज नाही आहेत, परंतु एक म्हण म्हणली जाते, dead Ambedkar is very dangerous. त्यामुळं हे आंबेडकर नाव जेवढं चांगलं आहे तेवढंच नाव आज बाबासाहेब आपल्यात हयात नाहीत, परंतु त्या विचाराचं वेड आज अनेक लोकांना लागलेलं आहे आणि ते लोक या देशाच्या निर्मितीमध्ये या विचारावर प्रेम करून शेवटच्या माणसाच्या विकासाला, भारतीय संविधानाला, इथल्या लोकशाहीला सक्षम करत आहेत. म्हणून आंबेडकर हा विचार काही लोकांसाठी फॅशन असू शकेल, आमच्यासाठी ते पॅशन आहे, आमच्यासाठी ते पॅशन आहे, आमच्यासाठी ते पॅशन आहे.